अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. दक्षिण कोकणची काशी श्री क्षेत्र कुणकेश्वरच्या यात्रेस शुक्रवारी मध्यरात्रीपासून प्रारंभ झालाय. रात्री बारा वाजल्यानंतर देवस्थानचे पुजारी मानकरी यांच्या हस्ते श्रीदेव कुणकेश्वराची पूजा झाली. नंतर प्रथम निमंत्रण पूजेचा मान रत्नागिरी येथील उद्योजक किरण उर्फ भैया सामंत यांच्या हस्ते पूजा पार पडली. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सुधीर जाधव, स्नेहल जाधव, ठाकरे गटाचे अतुल रावराणे, देवगडच्या नगराध्यक्षा साक्षी प्रभू, गटविकास अधिकारी ऋषाली यादव यांनी पूजा करून दर्शन घेतलं. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आंग्रे, तालुका प्रमुख विलास साळसकर, अमोल लोके, नगरसेवक विशाल मांजरेकर, रोहन खेडेकर हे देखील उपस्थित होते. त्यानंतर आरती झाल्यावर मंदिर भाविक शिवभक्त यांना दर्शनाकरिता सुरुवात झाली. श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सर्व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
आज कुणकेश्वर देवस्थानावर हजर राहून सर्वांना सुखी ठेवण्याच्या साकड देवाला साकडं घातलं. तसंच महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देतो.
नेहमीच जे साकडं असतं ते आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या राज्यासाठी, तिथल्या लोकांच्या भल्यासाठी असतं आणि खूप विकास या आमच्या जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि त्याच्याचबरोबर आज महिला दिन सुद्धा आहे. या निमित्ताने रणरागिणी असलेल्या आमच्या महिलांना चांगलं आयुष्य, आरोग्य मिळो आणि त्यांच्या हातून देशाची खूप सेवा घडो अशी सुद्धा प्रार्थना मी ईश्वरचरणी केली. चे उमेदवार सुद्धा जास्तीत जास्त मताने निवडून यावं असं सुद्धा साकडं कुणकेश्वराच्या चरणी घातलेलं आहे.
नेमकं कोणाचं नाव घेतलं यावेळी?
नाव आमच्या मनातलं आहे, लवकरच ते जाहीर होईल.
भाई, उमेदवार कुठला, भाजपचा असणार की सेनेचा?
तुमच्या समोर उमेदवार आहेत, आता कोणाला मिळतं तिकीट, शिवसेना मिळतं की भाजपला मिळतं, हे शेवटी वरून जाहीर होईल. ज्यांच्या वाटेला येईल ते शंभर टक्के निवडून येणार. आमचे किरण भैया सुद्धा किरण भैया सुद्धा इच्छुक आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना सुद्धा चांगलं यश येऊन दे आणि त्यांना तिकीट मिळून दे अशी सांगू.
आता हे नाव दुसऱ्या यादीत असेल की तिसऱ्या यादीत?
बघा, शेवटी असं असतं की ज्याला युती असते त्याला प्रत्येक पक्ष मान मागत मागत असतो तिकीट आणि त्याच्यामुळे जोपर्यंत तिकीट जाहीर होत नाही तोपर्यंत चर्चा होत राहते.
राजकीय प्रश्न विचारू का? आज छगन भुजबळ सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर होते, त्यावेळी अ, अ, एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे आमदार आहेत किंवा एकनाथ शिंदेना जेवढ्या जागा देणार तेवढ्या जागा राष्ट्रवादीला मिळाव्या असा त्यांचा आग्रह आहे. आणि त्याबाबत त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी असं म्हटलंय की एकनाथ शिंदे बरोबर जे चाळीस आमदार आहेत ते आमदार अ, मोदी लाटेमध्ये निवडून आले होते आणि त्यांच्या विरोधात आमचे चाळीस आमदार आलेले आहेत, त्यामुळे आमची ताकद देखील आहे आणि आम्हाला कमी लेखू नये. कसं बघताय त्याकडे?
त्यांना कोणीही कमी लेखत नाही. त्यांचा काहीतरी गैरसमज झाला असावा की त्यांना कमी लेखतात म्हणून. त्यांना अजिबात कमी लेखत नाही. ते एक ज्येष्ठ नेते आहेत आणि दादांचे आमचे अतिशय चांगले संबंध आहेत. त्याच्यामुळे असं काही तिथं घडत नाही. शेवटी असं होतं की सत्ता ही एकनाथ शिंदेनी जे काही घडवलं त्याच्यामुळे सत्ता आली ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे ही सत्ता ही पूर्वीसुद्धा एकदा दादांनी ज्या वेळेला शपथ घेतली त्यावेळेला येऊ शकली असती, परंतु त्यावेळेला ते होऊ शकलं नाही. त्याच्यामुळे सत्ता महाराष्ट्रामध्ये जी युतीची आली ती एकनाथ शिंदे साहेबांनी जे काय स्वतःचं अस्तित्व दाखवलं किंवा बाळासाहेबांच्या विचाराचं अस्तित्व दाखवलं महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे हा सत्तापालट झाला ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या सत्तापालटामध्ये जे जे सहभागी झाले ते आमचे सर्व सहकारी आहे. आम्ही त्यांचा मान ठेवतो आणि आम्ही त्यांना योग्य तो मान आतापर्यंत देत आलो, पुढे सुद्धा देत राहू.
भाई, अशी चर्चा आहे की शिंदे गट असेल किंवा अ, अजित पवार गट असेल, याच्यामधील अ, काही उमेदवार जे आहेत ते भाजपच्या चिन्हावर लढणार आहेत, अशी देखील चर्चा आहे.
हे बघा, शेवटी युती ही मजबूत असते, त्याला कोण कोणाच्या चिन्हावर लढलं याला फार महत्त्व नसतं. कारण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पालघरची सीट ज्याला शिवसेनेला दिली त्याला भाजपने आपला उमेदवार सुद्धा दिलेला होता. त्याच्यामुळे जिथं जे चिन्ह चालतं आणि निवडून येण्याची शक्यता असते तिथं आपला उमेदवार द्यायला कुठलाच कमीपणा नसतो. नाहीतर मग युती कशाला म्हणायचं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.